नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 15 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 15 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता 15 तारखेपर्यंत किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, आता देशांतर्गत बाजारात 15 तारखेपर्यंत किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा विचार करायला गेलं तर सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 4500 ते 4800च्या दरम्यान दिसत आहे. ब्राझीलमध्ये अनुकूल घडामोडी घडल्यामुळे गेल्या 2 ते 3 दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात 50 ते 100 रुपयांची वाढ आपल्याला दिसली आहे आणि ही वाढ 15 तारखेपर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. 15 तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात आणखीन 100 रुपयाची तेजी आपल्याला या ठिकाणी दिसू शकते. यामुळे जर 15 जानेवारी पर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 4600 ते 4900च्या दरम्यान राहिला तर काय आश्चर्य वाटायला नको. आणि अनुकूल परिस्थितीत एखाद दुसऱ्या दिवशी जर सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार झाला तरी आश्चर्य वाटायला नको.
पण विक्रीचा विचार जर करत असाल तर लक्षात घ्या, 2024 मध्ये म्हणजे यंदाच्या वर्षी निवडणुका आहेत आणि यामुळं तुम्हाला सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी दिसणार नाही. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर 4800च्या भावावर 25%, 5000च्या भावावर 50% आणि 5200च्या भावावर 25% याप्रमाणे जर आपण आपलं सोयाबीन विकलं तर आपला होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.